हाय, नमस्कार. माय मराठी इन अमेरिका आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. सो जसं की तुम्हाला माहितीच आहे की आमचे फ्रेंड्स इथे आमच्या इथे आलेले आहेत आणि आज पण आम्ही बाहेर फिरायला निघालेलो आहोत. आणि आज निघालेलो आहोत इकडचं Cherry Blossom बघायला. जसं वसंत ऋतू आपण म्हणू शकतो, त्याचं आगमन झालेलं आहे. सो ती छान छान फुलं बघण्यासाठी निघालेलो आहोत. आणि कुठे जाणार आहोत आपण? Shofuso Japanese culture centre. So आता ऑलमोस्ट अर्धा तास झालेला आहे आम्हाला निघून आणि आम्ही जाणार आहोत एक शोफुसो जॅपनीज कल्चरल सेंटर म्हणून आहे फिलाडेल्फियामध्ये.
म्हणजे ऍक्च्युली ते असं कल्चरल सेंटर आहे, जॅपनीज सेंटर, आणि तिकडे सगळं असं Cherry Blossom आहे आणि बाजूला असं रिव्हर आहे, त्याच्या बाजूला पण असं पूर्ण चेरी ब्लॉसमचे सगळे ट्रीज आहेत.
ओके, सो हे सगळे फोटो आम्ही ऑफकोर्स गुगलवरती बघितलेले आहेत आणि पहिल्यांदाच चाललेलो आहोत.
सो असा तो एरिया आहे.
आणि बघूया, कारण का आत्ताच हाच 2-3 दिवस ते चेरी ब्लॉसमचे असतात, जास्त काळ नाही राहत ते Cherry Blossom. April month लागला,
peak टाइम आता 30 March to 1 April peak time आहे चेरी ब्लॉसम.
हां, त्याच्यानंतर मग ते नसतं. आणि
थोडक्यात अशी फुलं येतात एकदम अशी व्हाईट व्हाईट
ती इथे व्हाईट जी दिसत आहेत ती तशी आणि पिंकिश पण असतात.
व्हाईट आणि पिंकिश. हा.
सो आज असतील आणि तेच बघायला जाणार आहोत. आणि त्याच्यानंतर मग आज दिवसभरात काय काय करतोय ते बघूया. परीचा तो खेळण्यातला मोबाईल आहे आणि तो तिने बरोबर घेतला आणि त्याच्यातनं ती पिक्चर काढण्याचं प्रिटेंड करते. आई, हे कधी लावलंस तू स्टिकर्स त्याला?
ते
Just now when we were going.
oh Nice.
इथे रस्त्याच्या बाजूला ही सफेद आणि गुलाबी रंगाची जी झाडं दिसत आहेत ती चेरी ब्लॉसमची झाडं आहेत.
पोहोचलोय आणि
हे जे जॅपनीज कल्चरल सेंटर होतं तिकडे एंट्री फ्री होती. छान अशी ट्युलिपची फुलं पण दिसत आहेत.
मला लुक ॲट डाडा, डाडाकडे बघ. इकडे त्यांचे स्पेशली जॅपनीज लोकांचे कपडे घालून ते आलेले आणि तिथे थोडी मुलं डान्स करतायत.
त्यांचं सेंटर आहे ना.
मेरा एक स्माइल मल्हार, माझ्याकडे बघ मल्हार.
इकडे हे चेरी ब्लॉसमची झाडं आहेत आणि सगळ्या मागे तुम्ही बघू शकता सगळं पिकनिक पण चालू आहे, लोकांची बसलेत चेरी ब्लॉसमची. ला जाणार आहोत आणि तिकडे जाण्यासाठी
झुक के जाओ, झुक के जाओ फास्ट. संभल क्या लगेगा बैग को.
असं ह्याच्यातून जाणार आहोत.
हितेश भाई भी एकदम इजी आ गई.
क्रॉस करून आता इथे आलेलो आहोत आणि इथे पण जापनीज का कोण आहेत, जापनीजच आहेत I guess. तर त्यांचं फोटो सेशन चालू आहे आणि इथे पण थोडं पुढपर्यंत ती झाडं आहेत, पण इथे पिंक पिंक कलरची जास्त आहेत आणि तिकडे व्हाईट आणि थोडं पिंक अशी होती.
हितेश भाई
पण सेमच आहे, त्यामुळे आम्ही आता पुढपर्यंत जात नाही आहोत, परत इथूनच रिटर्न चाललोय आणि अजून एक ठिकाणी जाणार आहोत. मी जस्ट इथून निघतोय आणि खूप सारे फोटो काढले, खूप सारे व्हिडिओ काढले आणि आता काहीतरी पोटोबाचं बघूया आणि त्याच्यानंतर मग एक दुसऱ्या ठिकाणी पण जाणार आहोत. आता वाजलेले आहेत 1:30.
पार्किंग के इधर जस्ट मानसी लक्ष ठेव जरा. अरे बापरे, इधर तो खतरनाक है यार, इधर भी अपन तो उधर ही बाहर का
इधर भी है.
मैं चलाऊं कि नहीं गाड़ी, मैंने कह दे तू।
इधर. अरे हे मोठ सब जन जा रहे थे, पार्किंग वगैरह था तो इसके लिए मेरे आ गया बच्चे.
या साईडला एक म्युझियम आहे आणि इथे पण एक काहीतरी आहे.
वेस्ट
बनीज हॅज फिश काल.
केली ड्राइव जाने का है सामने.
मागे सबवे आहे आणि तिकडे आता जरा खाल्ला आम्ही सबवे सँडविच आणि आता पुढे जाणार आहोत. हे डाऊनटाऊन आहे फिलाडेल्फियाचं.
हाँ वो ना इधर पार्किंग चाहिए हितेश भाई, because वो रिवर है ना, रिवर. हाँ.
तिकडे रिव्हर आणि तिथे थोडी चेरी ब्लॉसमची झाडं पण आहेत आणि तिथे जायचं होतं आम्हाला, पण आम्हाला पार्किंगच मिळालं नाही, त्यामुळे मग आम्ही आता परत रिटर्न चाललो आहे.
त्या रिव्हर साईडला सगळी चेरी ब्लॉसमची झाडं होती, पण संडे होता त्यामुळे मग आम्हाला पार्किंग मिळालं नाही आणि मग आम्ही तिथून पुढे मॉलला गेलो आणि मॉलला गेल्यानंतर पण लक्षात आलं की सगळे स्टोअर्स बंद आहेत, कारण ईस्टर संडे होता आणि ईस्टर संडेला सगळे स्टोअर्स इकडे मोस्टली बंद असतात. आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी गेलो. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.